ही अंडाकरी ताट. आजची पहिली ऑर्डर दोन चिकन मसाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत हॉटेलमध्ये आणि जेवणाची तयारी वगैरे सुरुवात केली आहे आपण. वाजलेले आहे सव्वा चार. उशीर झाला आहे, म्हणजे आलेलो आहो लवकर, फक्त ग्रेव्ही वगैरेची तयारी करत होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवलेले नाही आहेत. आल्यानंतर हॉटेलमध्ये बरीचशी कामं असतात, जसं की हा टेबलवरच्या खुर्च्या खाली करणं, थोडीशी परत एकदा साफसफाई करणं हॉटेलची, पाणी वगैरे आहे का नाही बघून चेक करून ते पाणी भरून घेणं, काय मटेरियल आहे काय नाही हे आता आपण स म्हणजे दुपारी सगळं घेऊन येतो आणि त्याच्यानंतर बाकीचं मग चिकन झालं, मटण झालं यासारख्या पदार्थांची ऑर्डर करणं, अंड्याची ट्रे वगैरे आहेत का नाही ते सर्व चेक करणं आणि त्याच्यानंतर हे सगळे झाल्यानंतर एकदा मग व्हिडिओला मी स्टार्ट करतो. हॉटेलमध्ये आल्या आल्या व्हिडिओ स्टार्ट करायची इच्छा असते पण ते लक्षात राहत नाही आणि ही सगळी कामं करता करता मग नंतर लक्षात येतं की अजून व्हिडिओला स्टार्ट केलेला नाही आपण आणि मग त्यामुळे उशीर होतो. बाकी आता चिकन येईल, चिकन आल्यानंतर ते मॅरिनेट करून स्टॉक वगैरे काढून ते आपण नॉनव्हेजचं जेवण वगैरे बनवणार आहोत. आज आहे शनिवार, एकादश आहे, जेवण कमी ठेवणार आहे मी. एकादशीला ग्राहक कमी असा आणि त्यात शनिवार आहे, त्यामुळं बॅकअप ठेवूया, पण शक्यता आहे की जेवढं आपलं एकादशीला ग्राहक होतं तेवढंच आपण जेवण बनवणार आहोत. मग आता जास्त वेळ न घेता सुरू करूया आपण जेवण बनवायला आणि तुम्ही राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सुरू करूया आजच्या व्लॉगला. मित्रांनो, सात वाजून एकोणसाठ मिनिटं झाले. ग्रेव्ही जेवण सगळं बनवायला एवढा उशीर आपल्याला आज पण झालेला आहे, कारण थोडंसं लेटच आलो आपण, जसं की तुम्हाला मी अपडेट दिली होती.
बाकी थोडंसं महत्त्वाचं काम निघालं, त्याच्यामुळं परत ते जावं लागलं एका ठिकाणी. तिथून यायला परत आणि उशीर झाला, त्यामुळे जेवणाला थोडासा किंचितसा उशीर झाला आहे. आणि आता विषय असा झाला आहे की कालचा जो व्हिडिओ वगैरे होता त्याचं एडिटिंग म्हणजे सगळं कट झालेलं आहेत व्हिडिओ, पण अजून त्याचं एडिटिंग बाकी आहे, व्हॉइस ओव्हर बाकी आहे, ते डाउनलोड करून अपलोड करणं ह्या सर्व गोष्टी बाकी आहेत. त्याच्यामुळे मी व्हिडिओ आज अपलोड नाही करू शकलो. आता व्हिडिओ उद्या सकाळी अपलोड करतोय, म्हणजे तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही आज सकाळी हा व्हिडिओ बघितलेला असणार आहे. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग होता, छान झालेला आहे व्हिडिओ, बघितला नसेल तर नक्की बघा तो पण जाऊन. बाकी आता सेटअप वगैरे लावतो बाहेरचा, जेवण वगैरे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आज एकादश आहे, इन्क्वायरी अजूनपर्यंत काही नाही आहे, फोन वगैरे काही नाही. बाकी अपडेट वगैरे टाकलेले आहेत व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून. आणि आत्ता बघूया वाट आपण ग्राहक किती वाजता येते काय येते आणि किती वाजता आपली पहिली ऑर्डर जाते आणि काय येते ते. आजची पहिली ऑर्डर दोन चिकन मसाला, ही अंडाकरी ताट. क्लोजिंग वगैरे झालेली आहे आणि आता दरवाजा वगैरे बंद पण आहेत. क्लोजिंग किचन बाहेरचं सर्व काही झालेलं आहे. आज एकादश होती त्यामुळे जेवणाचं थोडंसं आपण प्लॅनिंग कमी केलं होतं, जेवण थोडं कमी ठेवलं होतं आणि एकादशी दिवशी ग्राहक झाले पण थोडे कमीच झाले. बाकी जे एक दोन तीन टेबल आपल्याकडे नवीन होते, त्याच्यानंतर बाकीचे सगळे रेग्युलरच होते. काही गोष्टींना म्हणजे काही थाळ्या वगैरे जे गेल्या किंवा डिश वगैरे गेल्या त्यांचे व्हिडिओ आपल्याला करता येत नाहीत. आपल्याकडे जो स्टाफ आहे तो आज येणार होता आणि ॲक्च्युली काय झालं की मी संध्याकाळपासून त्यांना फोन करतोय पण ते फोन रिसीव्ह नाही करत आहेत. नेमकं मॅटर काय आहे मला पण माहिती नाही, त्यांना यायचं आहे नाही यायचं आहे, कारण मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, कारण आत्ता कसं आहे सीझन चालू होतो आहे आणि मला स्टाफ ठेवावा लागणार आहे. तुमची जर यायची तयारी नसेल तर तसं सांगा स्पष्ट, म्हणजे मला नवीन दुसरा स्टाफ बघायला बरं. पण त्यांनी मला सांगितलं होतं की मी येणार आहे आणि दुसरं तुम्ही कोणी बघू नका म्हणून. त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांचे सासरे वारले त्याच्यानंतर दोन दोन दिवसांना मी फोन केला होता, नाही दुसऱ्या दिवशी लगेच फोन केला होता. तर ते रक्षा विसर्जन झाल्यानंतर लगेच मी जॉईन होणार आहे म्हणून त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर सकाळी आणि एकदा फोन केला होता तरीसुद्धा त्यांनी रिसीव्ह केला, सांगितलं मी येणार आहे उद्यापासून म्हणून. आणि आज फोन करतोय तर ते रिसीव्ह करत नाहीत. आणि नेमकं काय मॅटर काय आहे ते मला समजलं नाही. त्यांचा फोन वगैरे आला सकाळी तर काहीतरी समजेल. उद्या एकदा ट्राय करायचा, फोन करायचा, नाही उचलला, पिक नाही केला तर मग आपल्याला दुसरा स्टाफ बघावा लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही आहे. आता देव बसतायत म्हणजे दसरा चालू होतोय, त्याच्यामुळे एक नऊ ते दहा दिवस स्लॅक पडणार भरपूर हॉटेल लाईनला, आणि त्याच्यानंतर मग चालू होणार खरा बिझनेस आपला. त्यामुळं आपल्याला लागणार आहे स्टाफ बाहेर आणि आतमध्ये सुद्धा. तर एक नऊ दहा दिवस आहेत, जर तो मेंबर येत नसेल तर आपल्याला दुसरं कोणतरी बघावंच लागणार आहे.
बाकी आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये पण कोणतरी सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे विचारलं होतं की जागा आहे का म्हणून. मी त्यांना रिप्लाय पण केला होता अवेलेबल आहे म्हणून, पण त्यांचा परत काही कॉन्टॅक्ट वगैरे नाही आहे. कोणी इच्छुक असेल, जवळपास असेल तर नक्की संपर्क साधा, कारण आपल्याला सध्या स्टाफची गरज आहे. बाकी हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.